नमस्कार, माझं नाव Jyoti Joshi. लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बाहेर बसले बागेमध्ये. खूप दिवसांनी असा दिवस आला आहे, पण जरा वारा आहे त्यामुळे मध्येच जरा छत्री हलते, त्यामुळे व्हिडिओ जरा हलेल. पहिलीचं नाव आहे चोवीस जून दोन हजार पंचवीसची सकाळ, the morning after. मी माझ्या सोफ्यावर आरामात नेटफ्लिक्सवर थरारक चित्रपट पाहायला पहुडले. माझी रात्रीची सवय. टी व्ही सुरू केला आणि तेवढ्यात काहीतरी चमकलं. Breaking news, breaking news. आजकाल प्रत्येक गोष्टच ब्रेकिंग न्यूज असते म्हणा. मी चॅनल बदलणार इतक्यात जे शब्द कानावर आदळले त्यांनी खरंच माझं हृदय दुभंगून गेलं. मनात अंगार पेटला, मनात अंगार पेटला आणि मला त्या माकडांसारखं कान, डोळे आणि तोंड बंद करून घ्यावंसं वाटलं. थरथरत्या हातांनी चॅनल बदलला मी. थरथरत्या हातांनी चॅनल बदलला. नवल म्हणजे त्या रात्री मला अगदी गाढ छान झोप लागली, मढ्यासारखी झोप लागली. पण सकाळी उठताना का कोण जाणे जाम थकवा आला होता, कळेना. नंतर माझ्या दैनंदिन जीवनात काहीही बदल झाला नाही. पायरपेट केली, योगासनं, प्राणायाम, ध्यानही केलं. माझे सकाळचे सारे नियम पाळले. मैत्रिणीसोबत रेस्टॉरंटमध्ये हसत खेळत जेवणही झालं. काहीच बदल नव्हता. निदान तसं वाटलं तरी. निदान तसं वाटलं, पण लक्षात आलं की मनाच्या कोपऱ्यात एक चूल आगीनी सतत धुमसत राहिली आहे, पेटत राहिली आहे. माझं मन त्या मॉर्निंगनंतर एका अखंड मॉर्निंगमध्ये आक्रोश करत राहिलं, आक्रोश करत राहिलं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे तेवीस जूनला काय झालं इथे ते अमेरिकेमध्ये. त्याची वाच्यतासुद्धा करताना माझ्या अंगावर काटा येतोय. ते आता दुसरं वाचते, ते अशीच मी बागेत बसले होते आणि त्याच्यावरती आहे ही कविता. बी एम एम वृत्त, बृहन महाराष्ट्र मंडळ हे जवळजवळ चाळीस वर्षापेक्षा जास्ती इथे अमेरिकेमध्ये ही संस्था स्थापन झाली आणि त्यांचं वृत्त दर महिन्याला येतं. त्यांनी ही माझी कविता प्रथम छापली. त्यांनी मला त्या वृत्ताच्याबद्दल सांगायला सांगितलं, म्हणून मी हे आज परत एकदा तुम्हाला सांगते. जरूर ते वृत्त वाचा, चांगले लेख असतात. ह्या स्फुटाचं नाव आहे सांगाती.
कोवळी किरणं अभ्यंग स्नानात दाटीवाटी करतात. चहाचा घोट घेत घेत मी मागच्या अंगणात स्वस्थ बसते. कृष्णकमळीच्या फुलातील पाच पांडव नि शंभर कौरवांची सेना महाभारत सुरू करतं. आजच्या दिवसांची कामं मनात द्वंद्व सुरू करतात. हे आधी करू का ते आधी करू, ते करायलाच पाहिजे का, हे करायलाच पाहिजे का? नुकतीच फुललेली लालबुंद जास्वंदी खुणावते खुणावते नि सुखकर्त्याचा श्री गणेशा सुरू होतो. पिओनीज कमळाच्या धवल पाकळ्या सरस्वतीच्या वीणेचा सुगंध झंकारतात. शेजारीच असलेल्या मांडविलाच्या पांढऱ्या शुभ्र फुलांवर नजर रेंगाळते नि भोलानाथ अवतीर्ण होतो. तेवढ्यात एक गार्टर स्नेक माझ्या पायांमधून सरपटत गवतामध्ये अदृश्य होतो. मी भीतीनी भीतीनी ताठरते. गारवेल नीलकंठानी मनसोक्त फुलते परत एकदा. नि एक कृष्णकमळ फुलतं वेलीवर नि मनातलं महाभारत निवतं, मनातलं महाभारत आपोआप निवतं. झेंडूची फुलं आपापसात कुजबुजत विजयाच्या पताका फडफडवतात, तोरण बांधतात. त्यांचा भगवा रंग गर्जना करतो. आजचा दिवस उत्तम जाणार, आजचा दिवस उत्तम जाणार. धन्यवाद. असाच लोभ राहू दे आणि लवकरच भेटू.